शहरातील वडरपुरा स्टेशन विभाग परिसरामध्ये सोळा एप्रिल रोजी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास चोर असल्याच्या संशयावरून एका तरुणास मारहाण करण्यात आली. या प्रकरणी चार आरोपी विरुद्ध शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर प्राप्त माहितीनुसार फिर्यादी आणि त्यांचे मित्र निखिल पवार, मनीष भोसले, आझाद चव्हाण, दीपक भोसले हे महाजन वाईन बारच्या शेजारील मोकळ्या मैदानात बसून बियर पित होते. यावेळी पवन संजय गुंजाळ, श्रेयश बादल डेडुले, तनय शितोळे या आरोपींनी संगमत करून फिर्यादी व त्यांच्या मित्रांवर चोर असल्याचा संशय घेत लाठ्या व लाथा बुक्क्यांनी मारहाण केली. या घटनेत जखमी झालेल्या तरुणाच्या तक्रारीवरून व वैद्यकीय अहवालाच्या आधारे कलम एकशे अठरा दोन, एकशे पंधरा दोन, तीन पाच असे अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास सुरू असून सदर कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजित जाधव यांच्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल पवार, पोलीस अंमलदार अनिल राठोड, पवन बोडखे यांनी केली. प्रतिनिधी श्याम वाडसकर, Satya Ladha news, Murtijapur.
आपल्या मार्फत मी आपल्या शहरातील नागरिकांना आवाहन करू इच्छितो की मागच्या काही दिवसापासून शहरामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक एरियामध्ये लोक गस्त घालत आहेत, परंतु याबाबत दुसऱ्याही अशा काही घटना घडत आहेत की त्या एरियातून रात्री बेरात्री जर एखादा अनोळखी व्यक्ती एखादा वाटसरू जात असेल तर त्याला चोर समजून त्या संशयापोटी त्याला पकडलं जात आहे, विनाकारण मारहाण केली जात आहे. तर हा प्रकार चुकीचा आहे, अनुचित आहे. जर आपणास असा एखादा कोणी व्यक्ती संशयित दिसला, आढळून आला, तुम्ही तात्काळ पोलिसांना फोन करा, डायल एकशे बारा तुम्ही आमच्याशी संपर्क करा. आम्ही सहा मिनिटांमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचू, संबंधित संशयित इसमास ताब्यात घेऊ, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू. मात्र कोणीही अशा व्यक्तींना मारहाण करणे, कायदा हातात घेणे हे अनुचित आहे. जर असं जर घडलं तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू.
परवा एक अशीच घटना झाली, चोर समजून काही नागरिकांना मारण्यात आलं, लाठीकाठीने दगडफेकाने मारले. त्या संदर्भात त्या ज्यांनी मारलं त्यांच्यावर काय कारवाई?
अशी एक घटना आमच्या निदर्शनास आली की चार लोकांना चोर समजून काही लोकांनी मारहाण केली. आम्ही त्यांची वैद्यकीय तपासणी करून त्यांच्या फिर्यादीवरून चार लोकांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. यामार्फत मी अजून पुन्हा एकदा सांगत आहे की विनाकारण एखाद्याला संशयावरून मारहाण करू नका. तुम्हाला कुठल्याही गोष्टीवर संशय आला त्या व्यक्तीबद्दल पोलिसांना कळवा, पोलीस तात्काळ त्या ठिकाणी पोहोचतील, पोलीस मदत तुम्हाला मिळेल, संबंधितावर कायदेशीर कारवाई केली जाईल. मात्र कोणी देखील कायदा हातात घेऊ नका.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.